राजकारण, समाजकारण, मनोरंजन, क्रीडा, संस्कृती, गुन्हेगारी, कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. कोकण टाइम्स न्यूज, तुमच्या हक्काचं बातमीपत्र.
महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. महाड विधानसभा क्षेत्रामधून जनतेचा कल हा कोणाकडे असेल हे जाणून घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत निजामपूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये. येथील काही नागरिक आहेत, एक दुकानदार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर सर नमस्कार.
हा, बोला.
तुम्हाला माहिती असेल निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे, तर आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येतो, तर कोणते उमेदवार आपल्या विधानसभा क्षेत्रामधून उभे आहेत?
भरतशेठ गोगावले आणि स्नेहल जगताप म्हणून.
भरतशेठ गोगावले आणि स्नेहल जगताप. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत निजामपूर विभागामध्ये कोणाची हवा आहे?
ना, आमचं म्हणजे कसं आहे, निजामपूर विभागामध्ये म्हणजे स्नेहल जगतापला जास्त आम्ही महत्त्व देतो, कारण काय माहिती आहे, नवीन चेहरा आहे आणि सुशिक्षित आहेत, त्यामुळे त्यांना आम्ही मान्यता देतो आणि त्यांना आम्ही मतदान करणार.
स्नेहल जगताप.
हो हो.
गोगावले मागील 15 वर्ष आमदार होते, 3 टर्मचे आमदार आहेत.
हां हां.
ते तर सगळ्यांना सांगत आहेत की मी चौकार मारणार म्हणून.
बघूया कोण चौकार मारतोय का आम्ही विकेट हलवतोय ते, हे बघा तुम्ही नंतर. आता याला माहिती पडेल ना.
तुम्हाला काय वाटतं निजामपूर विभागामध्ये कोणाची एक हवा आहे?
नाही नाही, निजामपूर विभागामध्ये आमच्या खोऱ्यापाड्यामधून तर स्नेहल जगतापचीच हवा जास्त चाललेली आहे.
स्नेहल जगतापांची हवा चालू आहे.
जास्त हवा जास्त आहे.
तुमच्या ग्रामपंचायतीमधून तुम्हाला काय वाटतं कोणाला लीड असेल?
नाही, ग्रामपंचायतीमध्ये आमचा म्हणजे आपला बंडेशेठ गुरव यांचं जास्त ते हे आहे, जास्त हवा. कांबेकर आमचे असे म्हणजे काही काही गोष्टी आमच्या इथं करतात, सुखादुखामध्ये आमचे इथं असतात ते लोक, त्यामुळे आम्ही जास्त त्यांना सपोर्ट करतो आणि आमच्या सुखादुखात असल्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
तर निवडणूक जी आहे ती निवडणूक आता अंतिम टप्प्याच्या जवळ येत आहे. एक राजकीय वातावरण जे आहे ते तापलेलं आहे. तर तुम्हाला असं एक ज्येष्ठ नागरिक म्हणून काय वाटतंय की निजामपूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये कोणाची हवा आहे?
हवा अशी काही सांगता येत नाही, परंतु आतापर्यंत तिन्ही निवडणुका भरत शेठनी कोणतंही टेन्शन न घेता जिंकल्या होत्या. त्यांना विश्वास होता की त्यांच्याबरोबर प्रसाद गुरव यांच्यासारखे चांगले मजबूत कार्यकर्ते होते आणि त्यांना सपोर्ट होता. जुने कार्यकर्ते होते, त्यांच्यामुळे त्यांना कोणती चिंता नव्हती की आपल्याला हार हे काय त्यांना माहितीच नव्हतं. परंतु जुने कार्यकर्ते त्यांच्यापासून दूर गेले आणि त्याच्यामुळे थोडंसं आता जे राजकारण तापलेलं आहे निजामपूरचं किंवा हे आता इलेक्शनचं या त्याच्यामध्ये दोन्ही पार्ट्या जबरदस्त जोरावर आहेत. त्याच्यामुळे कोण जिंकेल कोण हरेल याचा आता जनताच ठरवेल. कारण भरत शेठचं 3 वेळा निवडून येणं आणि आता चौथी पण हॅट्रिक मारणं हे शक्य होतं. परंतु जे मेन कार्यकर्ते होते मूळ जे जमिनीपासून ते वरपर्यंत इतर कामं करायची ते त्यांच्यापासून दूर गेले आणि दूर गेल्यामुळे थोडंसं टेन्शन आहे की पारडं जड आता स्नेहल जगताप यांचं वाटतंय. परंतु बघूया, जनता शेवटी निर्णय देईल, कोण निवडून येते कोण नाही ते सर्व जनतेवर निर्भय आहे.
तर नमस्कार.
तुम्ही मला सांगा की आता महाड विधानसभा क्षेत्राच्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण निवडणुकीचं वातावरण चालू आहे. महाड विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाची हवा आहे असं तुम्हाला वाटतं?
स्नेहलताई.
स्नेहलताईची. का स्नेहलताईच का?
सध्या आता आमच्या बाबूशेठने पण प्रवेश केलेला आहे त्यांच्या ह्याच्यात, तर आमचे प्रसाद गुरव आहेत, त्यांनी पण त्या मोठ्या रॅली पक्षप्रवेश पण जोरदार झालेला आहे.
म्हणजे स्थानिक जे नेते होते त्यांनी स्नेहल जगताप यांच्या शिवसेना उबाठामध्ये प्रवेश केल्यामुळे त्याचा परिणाम जो आहे तो निवडणुकांमध्ये होईल असं तुम्हाला वाटतंय?
हां, 100%
तुम्हाला काय वाटतं की एकंदरीत भरतशेठ गोगावले यांनी याआधी तुमच्या इथे कामं केलेली आहेत की नाही केलेली आहेत?
कामं केलेत, पण आता सध्या कार्यकर्ते पण थोडे इकडे तिकडे थोडं त्यांचं दुर्लक्ष झाले सध्या, त्यामुळे थोडंसं परिवर्तन पण आम्हाला पण हवं आहे. त्या सुशिक्षित पण आहेत.
एक मतदार म्हणून मी तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारू इच्छितो की जी पक्षफुटी झाली, आता शिवसेना विरुद्ध शिवसेना
ते नाही आम्हाला पटलं.
अशा पद्धतीचं वातावरण आहे. आता लढत जी असणार आहे ती शिवसेना विरुद्ध शिवसेना असणार आहे. मग तुम्ही मशालीच्या सोबत असणार, तुम्ही ठाकरेंच्या सोबत असणार की शिंदे गटाच्या धनुष्यबाणासोबत असणार?
ठाकरे, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे, तुम्हाला ते पटलेलं नाहीये.
नाही.
आपण आता आलेलो आहोत कांदळगाव कडापा फाटा येथे. सर, आपलं नाव काय?
प्रकाश महाडिक.
प्रकाश माडे. आपण याच गावाचे रहिवासी आहात, ग्रामस्थ आपण इथले.
याच गावात.
तर एकंदरीत या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आता आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येतात, तर कोणते कोणते उमेदवार उभे आहेत तुम्हाला माहिती आहे?
हा, दोन आहेत. एक दोन्ही पण शिवसेनेचे आहेत.
कोण कोण उमेदवार?
स्नेहल जगताप आणि भरतशेठ गोगावले.
स्नेहल जगताप आणि भरतशेठ गोगावले. तर तुम्हाला काय वाटतं की आपल्या या विधानसभा क्षेत्रामध्ये आता कोणाची हवा आहे?
विकास कामं तर सर्वात जास्त भरत शेटनीच केले.
हा,
अजूनपर्यंत जर ही नवीन उमेदवार आहे, तिने अजूनपर्यंत विकास कामं नाहीच आहेत ती.
बरोबर. म्हणजे एकंदरीत कल कोणाच्या बाजूने असणार आहे?
भरत शेठच्या बाजूने.
भरत शेठच्या बाजूने. आपल्या येथील ग्रामस्थांचा कल एकंदरीत भरत शेठच्या बाजूने असणार.
नाही नाही, सर्व इथला सांगतो,
सगळ्या सगळ्या इथल्या म्हणजे निजामपूर विभागातलं का महाड विधानसभा क्षेत्रात?
निजामपूर विभागातला. हा हा,
निजामपूर विभागातला. तरी पण काय वाटतं तुम्हाला की निजामपूर विभागामधून आता बाबूशेठ खानविलकर यांनी निजामपूर विभागामधून शिवसेना उबाठामध्ये गेलेले आहेत ते राष्ट्रवादीतून, तर त्याचा किती इम्पॅक्ट पडेल?
नाही पडणार, कारण भरत शेटनी विकास कामं भरपूर केली ते तिकडे.
भरत शेठांनी विकास कामं केले, त्या विकास कामाच्या जोरावरती ते निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
हा, विकास कामं
ठाम म्हणजे इकडच्या स्नेहल जगताप यांना मतदान का करायचं ना?
स्नेहल जगताप अजून कोणी बघितली पण नाही, कधी आपल्या इकडे फिरलीच नाही या साईडला. ते एक मेन आहे. ती म्हणजे आता विलक्षण आलंय म्हणून आता फिरते,
याच्या आधी माहितीच नाही तुम्हाला.
माहितीच नाही कुणाला. हा, माणिक जगताप होते ते यायचे.
ठीक आहे, आपल्यासोबत अजून एक दादा बसलेले आहेत दुकानदार, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तुम्हाला काय वाटतं की कोणाच्या बाजूने येथील हवा आहे?
म्हणजे आत्ता कसं झालंय, साधारणपणे ह्या मागच्या 5 वर्षापूर्वी जो काही उलाढाल झाल्या तर पब्लिकचा मतदानामध्ये काय कुणाच्या बाजूने कल येईल याची शाश्वती नाही तिथं.
शिंदे गट की ठाकरे?
यात शिवसेना.
शिवसेना शिंदे गट की शिवसेना उबाठा?
शिवसेना.
म्हणजे कोणाच्या बाजूने, गोगावले की जगताप?
शिवसेनेच्या बाजूने.
आपण आहोत कडापे ग्रामपंचायत हद्दीतील येरद या गावामध्ये. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या येरद ग्रामपंचायत हद्दीमध्ये तुम्हाला काय वाटतं की कुठल्या उमेदवाराची हवा आहे?
आमच्या तर <clears throat> अनुभवानुसार तसं म्हटलं तर भरतशेठ, आमदार भरतशेठ गोगावले साहेब हे आमच्या इथून चांगल्या पद्धतीने लीडमधून येतील एवढा आम्ही आश्वासन देऊ शकतो.
कोण कोण उमेदवार आहेत या विधानसभा क्षेत्रामध्ये?
उमेदवार तसं म्हटलं तर आमचे आमदार भरतशेठ गोगावले, दुसरी स्नेहल जगतापताई.
आमदार भरतशेठ गोगावलेच का येतील?
हा, कारण काय माहिती काय, त्यांच्या जे आमच्या खोऱ्यामध्ये पूर्ण म्हणजे तसं म्हटलं तर निजामपूर विभागामध्ये जी त्यांची कामाची पद्धत आणि जे कामं केलेली आहेत ती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा जो प्रेमपाना जो म्हणजे गोर गरिबांसाठी जो आहे, जे गरजेपोटी जे त्यांना उपयोगी पडणारी जे आहेत हे आमदार साहेब.
आमदार भरतशेठ गोगावलेच का?
आणि कोण आजारी असेल, कोण समजा कोणाला गरज असेल तर त्या टायमाला ते म्हणजे असे उपयोगी पडतात की त्या टायमाला असं म्हणजे कुठलीच व्यक्ती अशी उपयोगी पडू शकत नाही, ते आमदार साहेब आपले गरजेपोटी उपयोगी पडतात.
मग स्नेहल जगताप यांच्याबाबत तुमचं काय मत आहे?
त्यांच्या बाबतीत असं म्हटलं तर त्यांना आपण ओळखत पण नाही. तसं म्हटलं तर ते आपल्या खोऱ्यामध्ये तसं म्हटलं तर निजामपूर विभागामध्ये कधी आल्या पण नाही आणि आपण तसं म्हटलं त्यांना ओळखत पण नाही की स्नेहल जगताप कोण आहेत, काय आहेत ते आपल्याला माहिती पण नाही.
मग 20 नोव्हेंबरला जे मतदान आहे त्या मतदान पेटीमधनं तुम्हाला काय वाटतं की या आपल्या विभागामधून कोणाचं वारं असेल?
हा, 100% आमदार भरतशेठ गोगावले साहेबांना चांगल्या मताने विजयी होतील निजामपूर विभागामधील, हा सुधीर मोकाशीचं आश्वासन आहे.
आपण आता आहोत कडापे ग्रामपंचायतीमधील कडापेवाडीमध्ये. तर सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या इथे निवडणुकीचं वारं आहे, बरोबर?
हो.
सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे, आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येतो, तर आपल्या इथे उमेदवार कोण कोण आहेत?
आपल्या इथे भरत शेठ गोगावले आणि स्नेहलताई जगताप.
तर काय वाटतं तुमच्या गावामध्ये कोणाचं वारं आहे?
आमच्या गावामध्ये भरत शेठ गोगावले यांचं अस्तित्व आहे.
का भरतशेठ गोगावलेच का?
भरत शेठ गोगावले यांचं काम म्हणजे कसं, आमच्या इथले जी कामं आहेत, रस्ता असू द्या, पाणी असू द्या, मंडप शेड असू द्या, कुठली काय अडचण लागली आहे, आमच्या गावामध्ये गोरगरीब आहेत असे जनता आहे, त्याच्यासाठी कधीही लागलं तरी वेळेला धावून येतात भरत शेठ गोगावले. एक फोन करून, असा कुठला आमदार नाही ज्याला आपण फोन करू शकतो. भरत शेठ गोगावले असा आमदार आहे त्याला कुणी फोन करू शकतो, कधीही फोन करू शकतो. असा एकही आमदार, एकच आमदार आहे तो भरत शेठ गोगावले.
मशाल निवडणूक लागलेली आहे, आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये आहेत. तर आपल्या इथे उमेदवार कोण कोण आहेत?
आपल्या इथे भरत शेठ गोगावले आणि स्नेहलताई जगताप.
तर काय वाटतं, तुमच्या गावामध्ये कोणाचं वार आहे?
आमच्या गावामध्ये भरत शेठ गोगावले यांचं अस्तित्व आहे.
का भरतशेठ गोगावलेच का?
भरत शेठ गोगावले यांचं काम म्हणजे कसं, आमच्या इथले जी कामं आहेत, रस्ता असू द्या, पाणी असू द्या, मंडप शेड असू द्या, कुठली काय अडचण लागली आहे, आमच्या गावामध्ये गोरगरीब आहेत असे जनता आहे, त्याच्यासाठी कधी लागले तरी वेळेला धावून येतात भरत शेठ गोगावले. एक फोन करून, असा कुठला आमदार नाही ज्याला आपण फोन करू शकतो. भरत शेठ गोगावले असा आमदार आहे त्याला कुणी फोन करू शकतो, कधीही फोन करू शकतो. असा एकही आमदार, एकच आमदार आहे तो भरत शेठ गोगावले.
मशाल की धनुष्यबाण?
धनुष्यबाण.
एकनाथ शिंदे की ठाकरे?
एकनाथ शिंदे.